जय खानदेश मंडळी, तुमना भाऊ जरा टकला हुई जायले, काही हसू बिसू नका कोणी. ते आजना व्हिडिओ विषय अशा शे, वालपापडी म्हणजे वालवड जी म्हणतस आपण, तिनी शेती कशी करानी. ते मंडळी दखा, मी आता तुमले सगळी माहिती सांगी राहिनो, वालपापडीनी शेती कशी करानी. आता दखा, आ वालपापडीना प्लाट शे, ते आपण जाई राहिनो वालपापडीना प्लाट जोडे. हा आपला वालपापडीना वेल शे, अहो जो वेल शे, अहो वेल वाढानंतर वर तार दखाई राहणार, या तारले आटे दोरी बांधाई, आ दोरी बांधीन वाल वालना जो वेल शे, अहो त्याले जोडाई. त्या जे तुम्ही दखी राहणार, अहो मल्चिंग पेपर आहे, याना मजार आडे होल पाडीन आपण एक एक वेल लायेल शे. ते हाई वा लावाना कारण असे, ते जे तण येणार असे, म्हणजे जे गवत येणार असे, ते यानामुळे येणार नाही, म्हणजे आपले जास्तीत जास्त झाडले कॅल्शियम भेटी, उत्पन्न भेटी. तर आता या वालपापडी आपली हाय लेवलले शे, अजून जास्तीत जास्त एक महिनामा आपली पापडी उत्पन्नले चालू होई जाई. आता तुम्ही दखरा ना, बारीक जी सुतळी आहे, हाय सुतळीले बांधीन आम्ही हा वालपापडीना वेल हाय लेवलले लईसूत. म्हणजे साधारणतः आपण चार फुटण्या दांड्या बांधतस, टोकर येस ना टोकर, चार फुटना टोकर बांधतस, त्या टोकरले लाईन हाय अशा सुतळ्या बांधेल राहतीस. म्हणजे प्रत्येक झाडले ज्या वेलना समजा चार फाट्या निघणार, त्या चार फाटीसले आपण चार सुतळ्या बांधसूत. त्यामुळे आपले एकदम स्ट्रेट भेटी आणि उत्पन्ननी बाजू एकदम भारी भेटी. आता दखी राहत तुम्ही माझा दखा कितलं गवत शे. जर हाईच गवत जर हाऊ मल्चिंग पेपर नाही राहत, ते हाईच गवत आपली वालपापडीना आजूबाजूला राहतं, त्यामुळे आपल्या उत्पन्नमा भरपूर फरक पडणार. त्यामुळे मल्चिंग पेपर जर आहे ना, ते अतिउत्तम, पाणीले बी चांगलं, पाणीनं बी प्रमाण कमी लागस. आपण त्यामा इनलाईन फेपसीनी जी नळी येस, ती फेपसीनी नळी वापरेल शे. ते मग तुमले कशा वाटना ना वालपापडीना प्लाट, नक्की सांगा कमेंटमा. आणि तुम्ही बी अशीच शेती करा, जास्त करीन उत्पन्न भेटी आणि जास्त फायदा भेटी. जय खानदेश.